ठाणे महापालिका क्षेत्रात दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती विभागातील अतिक्रमणं आणि अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या निर्देशानुसार पालिकेच्या अतिक्रमण विभाग परिमंडळ यांनी ही कारवाई केली आहे. दिवा प्रभाग समितीमध्ये MS compound इथे 3 मजली बांधकाम पूर्णतः पाडण्यात आलं. तसंच दुसऱ्या बांधकामाचं प्लिंथ 2500 चौरस फुटांचं बांधकाम 25 कॉलम तोडण्यात आलेत. शिवाय 2 मजल्याचं RCC बांधकाम 40 कॉलमचं प्लिंथचं बांधकाम तोडण्यात आलंय. 2 पोकलेन, 3 JCB, 50 कामगार, 40 पोलीस कर्मचारी आणि आरक्षक यांच्या साहाय्यानं ही कारवाई करण्यात आली. दिवा पूर्व इथे मुंब्रादेवी कॉलनी इथे 22 कॉलमचे प्लिंथचं बांधकाम तसंच फाउंडेशनची 2 बांधकामं पूर्णपणे काढण्यात आली आहेत. 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस यांच्या साहाय्यानं ही कारवाई करण्यात आली. कळवा प्रभाग समितीत स्वामी समर्थ मठाजवळील 35 खोल्यांचं बांधकाम 1 पोकलेन, 2 JCB, 40 कामगार, 30 पोलीस यांच्या साहाय्यानं पाडण्यात आलं. तर विटावा इथं प्लिंथचं बांधकाम काढण्यात आलं. तिथे 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस कार्यरत होते. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीत बाळकुम येथील स्मशानभूमीसमोर लागून असलेल्या 6 मजल्याच्या RCC बांधकामातील 5व्या आणि 6व्या मजल्याचं बांधकाम काढण्यात आलं. त्यासाठी 3 ट्रॅक्टर ब्रेकर, 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस यांचं साहाय्य घेण्यात आलं. पालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणं याच्या विरोधात अशा पद्धतीनं नियोजनबद्ध धडक कारवाई सर्वच प्रभाग समिती क्षेत्रात टप्प्याटप्प्यानं हाती घेतली जाणार आहे.